पक्ष व घरफुटीमुळे तणावात असलेल्या Baramati च्या पवार कुटुंबात आता आनंदाचे क्षण येऊ घातलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे पुत्र जय पवार यांचं नुकतंच लग्न जमलंय. 10 एप्रिल रोजी त्यांचा साखरपुडा आहे. जय यांनी नुकतीच आपले आजोबा Sharad Pawar व आजी प्रतिभाताई पवार व आत्या सुप्रिया सुळे यांची आपल्या नियोजित पत्नीसह भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. राजकारणामुळे दुभंगलेलं पवारांचं घर आता या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकत्र येण्याचे संकेत मिळत आहेत. नव्या सुनेच्या पायगुणानं हा योग जुळून येणार असल्याचा पवार समर्थकांना विश्वास वाटतोय. कोण आहे ही भाग्यलक्ष्मी असलेली अजित पवारांची सून? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. साधारण 2 वर्षांपूर्वी म्हणजेच जुलै 2023 मध्ये अजित पवार यांनी आपले काका Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षात फूट पाडून भाजपशी हात मिळवणी केली. तेव्हापासून केवळ पक्षातच नव्हे तर पवार घराण्यात विसंवाद निर्माण झाला होता. तसं म्हणजे तोपर्यंतही या घराण्यात अगदीच सारं काही अलबेल नव्हतं. अजित पवार व Sharad Pawar या काका पुतण्यात अंतर्गत धुसफूस सुरू होतीच. नेतृत्वाच्या वादावरून हे भांडण होतं, पण ते पेल्यातील वादळ होतं, ते कधीच चव्हाट्यावर आलं नाही. पण काकांच्या इच्छेविरुद्ध अजित पवारांनी भाजपसोबत जाऊन सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि तिथेच पवार घराण्यातील फूट चव्हाट्यावर आली. यानंतर अजित पवारांची दुसरी सर्वात मोठी चूक झाली ती म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपली चुलत बहीण व शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आपल्या पत्नी सुनेत्रा यांना उभं केलं. या निवडणुकीच्या निमित्तानं तर पवार घराण्यात पडलेल्या फुटीचं संपूर्ण महाराष्ट्राला दर्शन घडलं. अजित पवारांचा हा निर्णय पवार कुटुंबात कुणालाच पटला नाही. त्यामुळे इतर सर्वजण शरद पवारांच्या बाजूने होते, तर फक्त अजित पवार, त्यांच्या पत्नी सुनेत्राताई व 2 मुलं पार्थ व जय एवढेच अजितदादांच्या पाठीशी होते. अजितदादांचं Baramati त कार्य मोठं आहे, त्यांना मानणारा वर्गही मोठा आहे. या जोरावर आपण सुप्रियांचा पराभव करू असं स्वप्न त्यांनी पाहिलं होतं किंवा त्यांना तसं करण्यास मित्रपक्षानं भाग पाडलं होतं. पण अखेर बारामतीकरांनी अजितदादांना जमिनीवर आणलं व Sharad Pawar हेच Baramati चं नेतृत्व असल्याचं सिद्ध करून दाखवलं. म्हणजेच या निवडणुकीत सुप्रिया सुळे विजयी झाल्या व सुनेत्रा पवार पराभूत झाल्या. यातून अजितदादाही खाडकन जमिनीवर आले, पण ते पराभवानं खचून गेले नाहीत, कारण 4-5 महिन्यात विधानसभा निवडणूक लागणार होती व त्यात स्वतः अजितदादांना Baramati तून परीक्षेला सामोरं जायचं होतं. अर्थात यानंतर काय झालं हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. विधानसभेत अजितदादा विजयी झाले, त्यांचे पुतणे युगेंद्र पवार पराभूत झाले. या दोन्ही निवडणुकीच्या निमित्तानं मात्र प्रथमच पवार घराण्यातील व्यक्तींनी एकमेकांवर जाहीरपणे टीकेची झोड उठवल्याचं दिसून आलं. विधानसभेलाही अजितदादांच्या बाजूनं घरातील फक्त सुनेत्राताई, पार्थ व जय एवढे तीनच सदस्य सक्रिय होते. उर्वरित पवारांची संपूर्ण फौज युगेंद्र यांच्या बाजूने उभी होती. अर्थात या निवडणुकीत अजितदादांचं नेतृत्व बारामतीकरांनी स्वीकारलं, पण पवार कुटुंबात जी कटुता निर्माण झाली ती काही अजूनही दूर झालेली नाही. आता अजित पवार पुन्हा सत्तेत येऊनही 3 महिने उलटलेत. काही दिवसातच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन त्याचं नेतृत्व अजित पवार करतील अशा शक्यता वर्तवण्यात आल्या. पण अजूनही शरद पवार यांनी हार मानलेली दिसत नाही. आपला उरला सुरला पक्ष बळकट करण्यासाठी ते 85व्या वर्षी महाराष्ट्रभर फिरतायत. इकडे सत्तेचा आमिष दाखवून अजित पवार हे शरद पवारांकडे राहिलेल्या नेत्यांपैकी एकेकाला आपल्या गळाला लावण्याचा प्रयत्न करताना दिसतायत. त्यामुळे काका पुतण्यांमधील राजकीय वितुष्टता अधिक वाढताना दिसतेय. हे राजकीय शत्रुत्व संपणार कधी, दोन्ही पवार पुन्हा एकत्र येणार कधी, असा प्रश्न बारामतीकरांसह पवारांवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला असताना त्याला अनुकूल अशी एक घटना नुकतीच घडली आहे. अजित पवार यांचे धाकटे पुत्र जय यांचा विवाह ऋतुजा प्रवीण पाटील यांच्याशी ठरलाय. काही दिवसांपूर्वी जय हे ऋतुजा यांना घेऊन आजोबा शरद पवार, आजी प्रतिभाताई पवार व आत्या सुप्रिया सुळे यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. आपल्या नातवाचं कोड कौतुक करण्यासाठी साऱ्या आत्या काकू पवारांच्या मोदी बागेतील घरी जमल्या देखील होत्या. सुप्रिया सुळे यांच्या पुढाकारानं सर्वांनी या नव्या जोडीचं कौतुक केलं. शरद पवार, प्रतिभा काकींनीही आपल्या नातवाला व नात सुनेला भरभरून आशीर्वाद दिले. 10 एप्रिल रोजी या नव्या जोडीचा साखरपुडा पार पडतोय. या मंगल सोहळ्याच्या निमित्तानं पवार कुटुंबातील दरी दूर होऊन हे कुटुंबीय पुन्हा एकत्र येतील अशी आशा आता व्यक्त केली जात आहे. ज्या सुनेच्या पायगुणांनी पवार कुटुंबीय पुन्हा एकत्र येणार आहेत ती गृहलक्ष्मी आहे तरी कोण, आपण पाहूयात. पुण्यातील सोशल मीडिया कंपनीचे मालक, मार्केटिंग तज्ज्ञ अशी ओळख असलेल्या प्रवीण पाटील यांची कन्या ऋतुजा हिचं लग्न जय पवार यांच्याशी ठरलं आहे. खरं तर गेल्या 10-12 वर्षांपासून हे दोघं एकमेकांना ओळखतात, पण कुटुंबियाच्या संमतीनं अलीकडेच त्यांच्या लग्न बंधनावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं सांगण्यात येतं. प्रवीण पाटील यांचं कुटुंब मूळ सातारा जिल्ह्यातील फलटणचं, पण अनेक वर्षांपासून प्रवीणराव पुण्यातच स्थायिक झालेले आहेत. अजित पवार यांच्या पक्षाच्या सोशल मीडियाचं कामही त्यांचीच कंपनी पाहते. प्रवीण रावांच्या कुटुंबात राजकीय वारसा नाही. त्यांचे वडील व आजोबा हे दोघेही लष्करातून निवृत्त झालेले आहेत. प्रवीण यांच्या पत्नीच्या घरी मात्र राजकीय वारसा आहे. प्रवीण यांचे सासरे हनुमंतराव पवार हे फलटणमधील मोठे राजकीय व्यक्तिमत्व होते. सहकार महर्षी म्हणून त्यांची ओळख होती. श्रीराम साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलंय. ऋतुजा यांचे वडील प्रवीण यांचं शालेय शिक्षण केंद्रीय विद्यालयातून झालं. 1993 ते 95 मध्ये युनिव्हर्सिटी ऑफ पुणे इथून त्यांनी बीकॉम ची पदवी घेतली. IIM Ahmedabad इथून MBA चा अभ्यासक्रम पूर्ण केला. पुण्यात त्यांची एलिव्हेटेज कन्सल्टन्सी म्हणून कंपनी आहे. यामार्फत ते अनेक कंपन्यांचं मॅनेजमेंट सल्लागार म्हणून काम करतात.
लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांच्या कंपनीनं सुनेत्रा पवार, अजित पवार यांच्या Baramati तील प्रचाराची धुराही सांभाळली होती. प्रवीण यांच्या कन्या ऋतुजा यांचं शिक्षण अमेरिकेतील लॉस एंजलिस इथं झालं आहे. बॅचलर इन डिझायनिंग ही पदवी त्यांनी घेतली आहे. यानंतर मुंबईतील ॲड फॅक्टरी या कंपनीत त्यांनी काही काळ कामही केलं. ऋतुजा यांच्या थोरल्या बहीण या केसरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीचे मालक केसरी पाटील यांच्या घरात दिलेल्या आहेत. बहिणीच्या लग्नाच्या निमित्तानं ऋतुजा यांनी मुंबईतील नोकरी सोडली व पुण्यात येऊन स्थायिक झाल्या होत्या. तेव्हापासून त्या वडिलांच्याच कंपनीत कार्यरत आहेत. अजित पवार यांचे पुत्र जय हे देखील तसे राजकारणात फारसे सक्रिय नव्हते. काही वर्ष त्यांनी दुबईत व्यवसाय सांभाळला, नंतर Baramati त आले. 2 वर्षांपासून कुटुंबात वडील एकटे पडल्यानंतर त्यांनी व पार्थ पवार यांनी वडिलांची प्रचाराची धुरा सांभाळली. जय व ऋतुजा हे 2013 पासून एकमेकांना ओळखतात, पण आता त्यांनी लग्नाचा निर्णय घेतलाय. त्यांच्या लग्नाची तारीख अजून जाहीर झालेली नसली तरी 10 एप्रिलला साखरपुडा मात्र ठरलेला आहे. याच ऋतुजा यांच्या पायगुणानं पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार असल्याचे संकेत मिळतायत.